कसं बघता या सगळ्या निकालाकडे आणि काय सांगणार?
दोनही मुलं तुमची जिंकून आलेली आहेत काय आनंद?
महाराष्ट्राच्या विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल हा आश्चर्यजनक नाही आहे हा जनतेने दिलेला प्रतिसाद आहे. भारतीय जनता पक्षाचं देशात सरकार आहे. माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. महाराष्ट्रात एकनाथजी शिंदे यांनी गेली अडीच वर्षात अतिशय प्रभावी चांगल्या प्रकारे सरकार चालवल्यामुळे आणि अनेक जनहित उपयोगी योजना त्याने आणल्यामुळे जनतेने दिलेला हा प्रतिसाद आहे. आणि त्यामुळे एवढ्या प्रचंड संख्येने सरकार आमदार निवडून आले आणि सरकार सत्तेवर येणार.
सर मुख्यमंत्री पदासंदर्भात चर्चा होतीये नेमकं कोणाचा मुख्यमंत्री होणार याबद्दल काय सांग
याचं उत्तर आमचे वरिष्ठ दिल्लीवरून देतील.
तुम्ही भा- भाजपचे वरिष्ठ नेते आहात तुम्ही या ठिकाणी
आ- आम्ही वरिष्ठ नेते असले तरी ज्यांचा अधिकार आहे त्या विषयावर बोलायचं ते देतील.
तुम्ही शिवसेनेच्या बैठकीला दाखल झालाय काही निरोप आहे शिव-
ए बाबा कोणी सांगितलं मी शुभेच्छा एकनाथ शिंदेना द्यायला जसं देवेंद्रांना दिलं ना तसं मी बैठकीला नाही आलो. मी इथला चहा घेणार त्यांना भेटणार आणि जाणार.
नाही काय निरोप आहे वरिष्ठकडून
नि- नि- निलेश किंवा नितेश
हा?
वरून काय निरोप आहे?
वर नाही माळे किती आहेत माहित नाही वरून काय एक एक
सर सर निलेश किंवा नितेश राणे यांना मंत्रीपद वगैरे काय मिळू शकतं का?
नाही नाही असं मी काय बोलायला जात नाही मेरिटवर. दोघंही मेरिटवर दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत. आणि एक खासदार परत आता आमदार या नितेशनी तर हॅट्रिक केलेली आहे. दोन्ही मेरिटवर आहे मला सांगावं असं मला नाही वाटत.
सर
सभागृहात दोन्ही सख्खे भाऊ एका एका बाकावरती असतील दोन्ही सख्खे भाऊ.
तो चॉईस त्यांचा आहे माझा थोडा आहे.
पण यामुळे ठाकरेंना घाम फुटू शकतो का?
हा?
यामुळे ठाकरेंना घाम फुटू शकता.
ठाकरे
दोन्ही भाऊ बसणार आहेत बाजूबाजूला त्यामुळे ठाकरेंना घाम फुटू शकतो का?
ठाकरेंना खांब
घाम बुढाला पुरुष असायला लागतो.
सर खरी शिवसेना कोणाची किंवा राष्ट्रवादी याचं उत्तर आता.
हे प्रूव्ह केलं एकनाथ शिंदे यांची खरी शिवसेना आहे चिन्ह त्यांच्याकडे आहे आणि ते सिद्ध झालं आणि त्याच्यावर कोर्ट निर्णय देत आहे ना.
ठीक ठीक आहे धन्यवाद सर.